महानगरपालिका निवडणूक डोळ्यासमोर ठेवत अजित पवारांचे जनसंवाद व भाजपचा सेवा पंधरवडा. नमस्कार, मी गजाला सय्यद. आपण पाहत आहात महाराष्ट्राची लोकप्रिय वृत्तवाहिनी SHABNAM NEWS. Maharashtra राज्यातील अनेक महानगरपालिकेच्या निवडणुका डिसेंबर किंवा जानेवारी महिन्यात संपन्न होणार आहेत. सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशाने 2022 पासून रखडत गेलेल्या या निवडणुका होण्याचा मार्ग मोकळा झालाय. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेची निवडणूक होत आहे. या पार्श्वभूमीवर शहरातील भारतीय जनता पक्ष व ajit pawar यांची राष्ट्रवादी या दोन राजकीय पक्षात चांगलीच रस्सीखेच होत असल्याचे पाहावयास मिळत आहे. पिंपरी चिंचवड शहराचा विकास ajit pawar यांच्याच नेतृत्वात झालाय. 2017 पूर्वी ajit pawar यांची एक हाती सत्ता पिंपरी चिंचवड महानगरपालिकेवर राहिली आहे. परंतु 2017च्या महानगरपालिकेच्या निवडणुकीत भारतीय जनता पक्षाने महानगरपालिका जिंकली. त्यानंतर ajit pawar Pimpri Chinchwad महानगरपालिका परत एकदा आपल्या ताब्यात यावी याकरिता अनेक राजकीय डावपेच खेळत असून पिंपरी चिंचवड शहराच्या प्रत्येक कामात वैयक्तिकरित्या लक्ष घालत आहेत. नुकतेच ajit pawar यांनी पिंपरी चिंचवड शहरात जनसंवाद कार्यक्रम घेऊन शहरातील अनेक समस्या सोडविण्याचे प्रयत्न केले. जनसंवाद कार्यक्रमाच्या निमित्ताने पिंपरी चिंचवड शहरात आगामी येणाऱ्या महानगरपालिका निवडणूक डोळ्यासमोर ठेवूनच ajit pawar यांनी जनसंवाद कार्यक्रम राबविला. या जनसंवाद कार्यक्रमात ajit pawar यांची प्रशासनावर किती चांगली पकड आहे, त्यांची कार्यपद्धती किती सक्षम आहे आणि आजही पिंपरी चिंचवड शहरात ajit pawar यांची क्रेज कायम असल्याचे दिसून आले. नुकताच गणेशोत्सव मोठ्या उत्साहात पिंपरी चिंचवड शहरात संपन्न झाला. या गणेशोत्सवाच्या निमित्ताने ajit pawar यांचे चिरंजीव राष्ट्रवादीचे युवा नेते पार्थ पवार यांनीही पिंपरी चिंचवड शहरातील अनेक गणेश मंडळांना भेटी दिल्या व राष्ट्रवादीचा माहोल तयार केला. ajit pawar यांची पिंपरी चिंचवड शहरावर पूर्वीसारखेच आताही प्रेम आहे आणि आता या महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या तोंडावर ajit pawar हे परत एकदा पिंपरी चिंचवड शहरातील महानगरपालिका ताब्यात घेण्यासाठी उत्सुक आहेत आणि त्यामुळेच पिंपरी चिंचवड शहरात राष्ट्रवादी वतीने अनेक समाजोपयोगी उपक्रम राबविण्यात येत आहेत. तर दुसरीकडे देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा वाढदिवस साजरा करण्यासाठी पिंपरी चिंचवड शहर भाजप वतीने 15 दिवसांचा सेवा पंधरवडा हा कार्यक्रम राबवित आहेत. यामध्ये मिनी मॅरेथॉन, रक्तदान शिबिर, आरोग्य शिबिर, एक पेड माँ के नाम वृक्षारोपण कार्यक्रम, मोदींच्या जीवनावरील माहितीपटाचे प्रदर्शन, स्वदेशी वस्तूंचा प्रचार आणि प्रसार, दिव्यांग व्यक्तींचा सन्मान अशा अनेक कार्यक्रमाचे आयोजन करत भारतीय जनता पक्षाच्या वतीने पिंपरी चिंचवड शहरात वातावरण निर्मिती तयार केली जात आहे.
पिंपरी चिंचवड शहरात तसं पाहिलं गेलं तर भारतीय जनता पक्ष आणि ajit pawar यांची राष्ट्रवादी हे दोन मोठे पक्ष आहेत. त्यानंतर छोट्या पक्षांचा नंबर लागतो. महानगरपालिका निवडणूक जाहीर होईपर्यंत अनेक राजकीय घडामोडी घडणार आहेत. प्रत्येक पक्ष हा आपापल्या पद्धतीने महानगरपालिका निवडणुकीला सामोरे जाणार आहे. पण ajit pawar हे परत एकदा महापालिका राष्ट्रवादीच्या ताब्यात घेण्यासाठी नक्कीच मोठी राजकीय खेळी खेळणार यात शंका नाही. बातमीच्या शेवटी एक महत्त्वाची आठवण, आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमचे चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि अपडेट राहा कधीही कुठेही.